प्रभाग क्रमांक एकोणतीस पवननगर येथील श्री पवनपुत्र हनुमान मंदिर सभा मंडपाचे लोकार्पण सोहळा संपन्न भारतीय जनता पार्टी पक्षाच्या आमदार सौ सीमाताई महेशिरे यांच्या आमदार निधीतून पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर करून प्रभाग क्रमांक एकोणतीस येथे पवननगर श्री पवनपुत्र हनुमान मंदिर सभा मंडप लोकार्पण शुभारंभ सोहळा नुकताच श्री पवनपुत्र हनुमान मंदिर पवननगर येथे संपन्न झाला नाशिक पश्चिमचे आमदार सीमाताई महेशिरे यांच्या आमदार निधीमधून आजपर्यंत पश्चिम विभागात विविध समाज उपयोगी कामे मार्गे लागली असून सिडको परिसरातील नागरिकांना मंदिर परिसरात व्याख्यान कीर्तन आणि असे विविध महिला व ज्येष्ठ नागरिकांच्या धार्मिक कार्य, कार्यक्रमासाठी सभामंडपाची ही काळजी काळाची गरज होती आणि याच भावनेतून पवननगर येथील श्री पवनपुत्र हनुमान मंदिर सभामंडप यासाठी पन्नास लाख रुपये रुपयांचा निधी मंजूर करून परिसरातील नागरिकांच्या उपस्थितीत या मंडपाचे लोकार्पण सोहळा संपन्न करण्यात आला यावेळी श्री श्री एकशे आठ श्री महंत डॉक्टर भक्तीचरणदास महाराज पंचमुखी हनुमान मंदिर दिगंबर आखाडा यांचे शुभ हस्ते फीत कापून हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला तसेच मंदिर परिसरात वृक्षारोपण देखील करण्यात आले या कार्यक्रमाप्रसंगी सिडको परिसरात

त्याचबरोबर आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी सर्व लोकप्रतिनिधी सर्व कार्यकर्ते आणि त्याचबरोबर या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने आज इथे उपस्थित होते हे मंदिर अतिशय जुनं आहे आणि तिथे पत्रे असतील किंवा सुविधा इथे होत होती लोक मोठ्या प्रमाणात इथे येत असतात हनुमान जयंती असेल रामनवमी असेल राम असे मोठ्या प्रमाणात धार्मिक कार्यक्रम होत असतात त्यामुळे इथे सभामंडपाची नितांत आवश्यकता होती जवळपास पन्नास लाख निधी देऊन आज अतिशय सुंदर असं सभामंडप आपण सगळेजण आहात आता यापुढे नक्कीच आमच्या सगळ्या महिला बज, महिला भजनी मंडळ असतील किंवा इतर प्रसंग करणारे भाविक असतील यांना चांगली सुविधा या, या निमित्ताने निर्माण झालेली असं मला वाटतं या, या सभामंडपासाठी सगळ्यांनी आपले मंडळाचे सर्व ट्रस्टी जे असतील त्याचबरोबर <गयाँ> गौड असतील बडवे गुरज असतील या सगळ्यांनी खूप चांगली मदत करून त्यांनी खूप चांगलं लक्ष ठेवून हा सभा मंडप करून घेतलेला आहे त्यामुळे त्यांचा मी मनापासून आभार मानते सर्वजण आज इथे उपस्थित झाल्याबद्दल सगळ्यांचा मनापासून आभार मानते धन्यवाद जय श्रीला

وہ ہنمان جی کے آشرواد ضرور ان لوگوں کے ساتھ رہے گا جو بی جے پی سرکار کے لیے کر رہا ہے پورے ان کی ساتھ ہے آپ لوگ ہے جو سیما تھی جو میں سب کو یہی ان سیما تھی بنے گی اور منتری بنے گی

संपूर्ण शिल्प विचार केला एवढा मोठा मंडप कुठे नसेल आमचा आग्रह होता एवढा मोठा सभा मंडप झाला पाहिजे आणि तो आता पूर्णत्वाय ताईंच्या मंडळाच्या वतीनं आणि सर्व भाविकांच्या वतीनं अभिनंदन करतो सगळ्यांनी चाललं आहे आणि سپنوں سے لے آئیں گے آئیں گے سونی گفٹ شالیمار ناسک